काय नाही भेटलं.
पुढे बघ इकडे राज.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे किंक्रांत, संक्रांतीचा दुसरा दिवस. तर आज लहान मुलांना तीळ तांदूळ आणि आंघोळ घातली जाते. तर आता राजचं हे तिसरं बोरन्हाण आहे. 5 वर्षाच्या आतमधले जेवढे काही मुलं मुली असतात तर त्या सगळ्यांनाच आज तीळ तांदूळ आणि आंघोळ घातली जाते. तर आता मी कॉलेजवरून आल्यानंतर मग सगळं आवरलं आणि येतानाच मुरमुरे, चॉकलेट वगैरे ते सगळं घेऊन आले होते. आणि आता इथलचं घरचं पण आवरलं आहे, त्याला ओवाळायला ताट पण केलं आहे, ते मुरमुरे ते सगळं मिक्स करून ठेवलं आहे. आणि माझं पण आवरलं आहे, राजचं पण आवरलं आहे. आता फक्त कॉलनीतल्या बायका पण बोलवल्या आहेत. त्या एक समोर इथे एक छोटं बाळ आहे घराचे, त्याचं बोरन्हाण सुरू आहे. ते झाल्यानंतर मग ते येणार आहेत घरी. आणि त्याला मी ह्यावर्षी तो तिळाचा सेट मिळतो तर तो नाही आणला, कारण तो त्याने गेल्या वर्षी घातलाच नव्हता. आणि म्हटलं ह्यावर्षी पण नाही घातला तर मग तो परत तसाच पडून राहील, त्यामुळं मग मी तो नाही आणला. आणि बाकी सगळं आवरलं आहे, ताट वगैरे पण त्याला ओवाळायला करून ठेवले. फक्त आता दिवा लावायचा राहिला आहे, ते आल्यानंतर मग लावू दिवा. आणि हा आठवा आहे, तर ते तीळ तांदूळ मुरमुरे ते सगळे याच्या मध्ये भरून त्याने आंघोळ घातली जाते. आणि इथं चॉकलेट ते सगळं चॉकलेटमुळं खरं तर हे झाकून ठेवले. म्हणलं चॉकलेट जर पाहिल्या तर आंघोळ घालायच्या आधी सगळ्या गायब होऊन जातील. तर ह्याच्यामध्ये 5 गोष्टी टाकल्या आहेत, मुरमुरे, बोरं, चॉकलेट, तीळ आणि तांदूळ. तर हे मिक्स करून ठेवले. आणि हे सगळे आता कॉलनीतले मुलं पण आले आहेत आणि सगळे छान आपापल्या जागेवर आपली आपली पोझिशन घेऊन बसलेत चॉकलेट जमा करायला. आणि राजला पण मध्ये बसवलंय.
आज 3 वर्षाचा झाला का आता?
नाही, अडीच होईल आता अजून महिन्याने, अडीचचं पण.
मोठा झाला तुला शाळेत घालायचं नेऊन. आता आम्ही मी पण जाणार नाही आता.
होय राज,
मी जाणार नाही तुझ्या बरोबर. तू शाळेत जाणार ना?
डोळ्यात गेलं का?
नाही. नाही.
आणि धर.
टीचर आता तोंडाकडे बघतोय.
वसुंधरा
घालू नाही तर जवळ जवळ घालू, लांब नाही घालायचं त्याला.
नंतर शाळेत हा मोठा झाल्यावर.
तेच ना, वसुंधरा जावंच लागेल.
हा हा, जवळच जवळ.
जायचंय ना ओकला.
हा.
तुला किती भेटले? 8 मग 7. मला 7 भेटले.
टोपी नाही घातली, काहीच नाही, लक्षातच नाही आलं.
माझ्याकडे 15 6 ते चॉकलेट दीदीच्या बुच्चीतून भेटले.
शोड्या शोड्या लय जडले बाई. झोप आली काय शोड्या? नाही ना?
लय शांत आहे पण पोरगी नाही का हो?
लई बसून असते पोरासारखे अजिबात नाही.
दोन्ही पोर इतके शांत आहेत बाई त्यांची की बस.
देवगुणी. पुढच्या वर्षी बसन आद्य आमच्या.
हा.
मी ना.
टाका.
काय नाही भेटलं उभी लय अवघड आहे. धर दादा, चला इकडं. झालं झालं दादा, पुढं बघ. ए दादा, पुढं बघ, पुढं बघ.
सगळी मध्येच लावलं ते. किती 3 वेळेस का 5 वेळेस?
मी म्हणते बाई आणि कसं
ते चॉकलेट
ते लाल चॉकलेट लय ओळखले त्याला मग त्यांना मगाशी. पहिले मुरमुरे खायचे, आता मुरमुऱ्याला महत्व नाही.
हे त्याच झालं ना.
आई नाही का, पहिलं लय मूर्ख.
आणि आता 2 दिवसानंतरनं तोच व्हिडिओ पुढं कंटिन्यू करते, कारण 2 दिवस तर काय व्हिडिओ पुढं कंटिन्यू केला नाही, कारण काय दररोजचं काय वेगळं रुटीन नव्हतं, तेच रुटीन होतं, म्हटलं ते तरी काय शेअर करणार. त्यामुळे मग तर व्हिडिओ तर पुढे कंटिन्यू केला नाही. आणि आज रविवार आहे आणि आत्ता संध्याकाळचे वाजले होते 4:30 4:45 झाले होते आणि आम्ही सगळेजण चाललो होतो शृंगेरीला. आता ह्याचा गेल्या वर्षी जो आम्ही शृंगेरीला गेलो होतो तर त्याचा व्हिडिओ पण मी चॅनलवरती गेल्या वर्षीचा पोस्ट केलेला आहे आणि आत्ता ह्या वर्षी पण चालू आहे. म्हणजे दरवर्षी पौष महिन्यामध्ये त्या देवीची यात्रा असते आणि वर्षभर तर काय जाणं होत नाही, पण या यात्रेनिमित्त दरवर्षी सगळेजण जातात. त्या गावातले पण तर जातातच, पण आजूबाजूच्या गावचे पण जे आहेत तर ते पण जातात. तर बऱ्याच जणांचे काहींचे नवस असतात, तर काहींचे काही तिथं परड्या वगैरे भरल्या जातात, कोणाचं काय काय असतं तर ते सगळं या दिवसांमध्ये करून येतात. तर आज म्हटलं रविवार पण आहे, सुट्टीचा दिवस पण आहे, तर म्हटलं जाऊन येऊ.
आणि आता संध्याकाळचं जाण्याचं कारण म्हणजे आज रविवार असल्यामुळं जेवढे वर्किंगवाले पर्सन आहेत तर ते सगळे आजच गेले असणार. आणि आता तुम्ही बघता ह्या सगळे रिटर्न चाललेल्या गाड्या दिसत आहेत. मंदिराकडे जाणारे फक्त एकच आपलीच गाडी दिसतीये. तर म्हटलं की यावेळेला 4:30 4:45 थोडीशी गर्दी कमी होईल, कारण आजूबाजूच्या गावचे जे काही लोक आहेत तर ते संध्याकाळच्या वेळेला रिटर्न निघतात. म्हटलं गर्दी कमी असेल आणि दर्शन पण छान होईल, म्हणून मग संध्याकाळचं निघालो. पण संध्याकाळी ना तिथे खूप गार वारा सुटतो, उंच डोंगरावरती येते खूप, त्यामुळे गार वारा सुटतो तिथं. तर चला आता आम्ही चौघजण चाललो आहेत, राजचे पप्पा, राज, मी आणि आत्या. दरवर्षी पप्पा पण येत असतात, पण यावर्षी ते नको म्हटले तर ते नाही आले आहेत. तर आता मग आम्ही चौघजणच चाललो आहेत. आणि ते उंच डोंगरावर असल्यामुळं तिथून आष्टीचा खालचा व्ह्यू इतका छान दिसतो, संध्याकाळी तर खूप छान दिसतो.
बसायचं का उंच ह्याच्यावर?
अशोक वाळके सर देवलिंग गावकर या भाविक भक्ताकडून 501 रुपये देणगी पावती मिळाली. धन्यवाद. ट्रस्ट आपला आभारी आहे.
राज असं कर. चला.
तुम्हाला मी सांगते पाया पडायचं. आईला काय म्हणायचं?
चल लवकर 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 चल, लवकर चल. मम्मी फास्ट चल. राज चल. कोण? सगळ्यांचा फोटो, मम्मीचा आपला एक फोटो काढू सगळ्यांचा.
चला पुढं तुम्ही.
मम्मी चल राज.
असं त्या दिवशी मी स्टोल टाकला इथं काल आणि तिथंच राहिला कुठे पडला.
काय?
असला टोल माझा गुलाबी.
असं का?
हा, असला आरतीच्या.
हा बघा.
चल. जय बाप्पा करा हात जोडून.
एक लावू का टिपका?
जय बाप्पा करा हात जोडून, जय बाप्पा करा. हात जोडून जय बाप्पा करा.
बाप्पाची पाया पडा.
पुढे बघ इकडे राज. स्नेहा पुढे बघ. राजला तेच सांभाळते.
नाही, एवढं नाही.
सूरज नाही सोडायचा राजला. राज द्यायचं सूरज करून आपलं मान.
कसा लांडगा आहे, जे आवडतो तीच खातो लांडगा.
कसं बसलेस नाही.
हा बघ ना, हात पाय पसरून.
म्हणजे बघ बघ.
मला दे ना.
मन्ना दे ना राणा, मन्ना हे राणा.
हे बघ बघ बघ, हात बघ, हात बघ. नाही.
काडे मन्ना दे ना, मन्ना दे ना. डेडा तुझा आहे ना? डेडा कोणाचा आहे?
खायचं असलं कुणाचंच नसतं कोण.
हा बघ ना बाय.
तर चला आता निघालोय घरी. खूप छान दर्शन झालं, गर्दी अजिबात नव्हती आणि 7:30 7:45चा टायमिंग झालं आहे आता. आणि मी जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की उंच असल्यामुळं रात्री खाली आष्टीचा व्ह्यू खूप छान दिसतो. तर हे सगळं जे लाईटिंग आहे तर ही पूर्ण सिटी आहे. तर हे बघा किती मस्त दिसते ती. तर चला हा होता व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.